दोन पलट्या घ्याव्या लागायच्या नवीन. या वर्षी घेतल्या तर ती पुढच्या वर्षीपर्यंत चालायची. नंतर तिचे गाळे पडणे, टोकं मारणे, परत मेंटेनन्स त्याचा. तीन वर्षापूर्वी या पलट्या घेतलेल्या आहेत, एक रुपयाचा खर्च नाही, परत काय नाही. आम्ही दोन पलट्या घेतलेल्या आहेत, एक डबलची घेतलेली, एक सिंगलची घेतलेली. आम्ही अजून तिकडं काही बघायला लागलेलं नाही. तीन वर्ष झालेत. वावराची डीप पाहिजे अशी धरती, त्याला ॲडजस्टमेंट एवढी आहे, तुम्ही घास पाहिजे असा कमी जास्त करू शकता. अं, जशी शेती असेल अं, तशी ॲडजस्टमेंट करता येईल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्रीनाथ ॲग्रो वाई इथून आलो आलो आहे. आत्ता आपण शेंदुर्जनमध्ये आपली जयहिंदची पलटी घेतलेली आहे त्यांनी, त्याचा आपण रिझल्ट विचारला विचारायला आलेलो आहे. तीन वर्ष झाले त्यांनी आपली पलटी घेतलेली आहे, त्याचा आपण त्यांना रिझल्ट विचारू काय आहे ते. आपली पलटी कशी चालते, काय रिझल्ट आहे त्याचा?
नमस्कार. अं, तीन वर्षापूर्वी पूर्वी पलटी घेतलेली आहे आम्ही ही. तीन वर्षापूर्वी तर कमीत कमी एका वर्षी आमची अडीचशे ते दोनशे एकर नांगरट होते. आज तीन वर्षे झाली, अजून तिची टोकं आहेत तशीच आहेत. कुठेही सेटिंग हलवायला लागलं नाही, कुठेही एक रुपयाचा आम्ही तिला नट टाकलेला नाही. तीन वर्षापूर्वी जशी चालत होती तशी ती आजही चालते. जसं एखादा बैल अं, सुरुवातीला चालतो, जसं तो राबितात आल्यानंतर अजून सुंदर चालतो, तशी जशी पलटी अं, पहिल्या वर्षी झाली तिच्यापेक्षा अतिसुंदर पलटी आता चालते. कमीत कमी अठरा इंच, वीस इंच जशी पाहिजे तशी डीप आपल्याला घेता येते. कसल्याही रानात घाला, मऊ असू, कडक असू, काही असू, व्यवस्थित चालते. रान एक सारखी धरून चालते, खालीवर अजिबात आपट आ- म्हणजे अं, अशी खालीवर होत नाही कसलीच, एक सारखी पलटी चालते.
ट्रॅक्टरला आपल्या काय लोड वगैरे काय येतो?
अजिबात कसलाही लोड येत नाही, खुल्ला ट्रॅक्टर चालतो. आम्ही हे ही पलटी जोडली त्याला कधी लवथड आम्हाला लावावं लागत नाही. हायपासनं पलटी आमची चालते व्यवस्थित, कशाचंही रान असू द्या, कशाचंही. तीन वर्षापूर्वी या पलट्या घेतलेल्या आहेत, एक रुपयाचा खर्च नाही, परत काय नाही. आम्ही दोन पलट्या घेतलेल्या आहेत, एक डबलची घेतलेली, एक सिंगलची घेतलेली. आम्ही अजून तिकडं काही बघायला लागलेलं नाही. तीन वर्ष झालेत. अजून कोण शेत ट्रॅक्टर बांधव आमचे असतील त्यांनी बिंदासमध्ये जैनची सिंगल घ्या, डबल घ्या, कुठलीही पलटी घ्या, तिला मेंटेनन्स फार कमी आहे. मेंटेनन्स नाही म्हटलं तरी चालेल तिचा.
चालाय कशी?
एक नंबर चालते पलटी, एक नंबर म्हणजे सुपर पलट्या चालतायत पाहिजे एवढ्या. आमच्या गावात मी पलटी आणल्यापासून आम्ही जवळजवळ सात ते आठ पलट्या दिलेल्या आहेत आत्ता, म्हणजे आलेल्या आहेत गावात त्या पलटी बघून पलटी आलेले आहेत.
त्यांचा काय रिझल्ट आहे?
एक नंबर खुश, एकदम जाम खुश आहेत. कशातही घाला, कसलंही रान असू द्या, कसलंही नाही पलटी चालली तर बोलायचं, आणि ज्याला फुटाना त्याने आम्हाला सांगा, आम्ही येणार.
किती एकर नांगर नांगर?
आम्ही आत्तापर्यंत दरवर्षी दोनशे ते अडीचशे एकर नांगरट होती. तीन वर्षापूर्वी घेतलेली आहे. कमीत कमी तिने आत्तापर्यंत सहाशे ते सातशे एकर नांगरलेलं आहे. तिला आजपर्यंत अं, टोकं तशीच आहेत. एक रुपयाचाही नट आम्ही टाकलेला नाही अजून.
बर.
त्याला एक रुपयाही मेंटेनन्स नाही. वावराची डीप पाहिजे अशी धरती, त्याला ॲडजस्टमेंट एवढी आहे, तुम्ही घास पाहिजे असा कमी जास्त करू शकता. अं, जशी शेती असेल अं, तशी ॲडजस्टमेंट करता येते.
बर.
अठरा इंच ते वीस इंचापर्यंत म्हटलं तरी ती खोली ती डीप पकडते, जशी तुम्ही लावण्यावरती आहे तशी. नाही, एकदम फ्री ट्रॅक्टर चालतो खुल्ला, काही अडचण नाही.
ठीक. पहिली जेव्हा पलटी घेतली तशीच आत्ता चालते का?
पहिली घेतली तशी तर चालत होती, त्याच्यापेक्षा आता सुंदर चालते पलटी. अजून काही नाही, पाहिजे अशी चालते.
तुम्हाला काय सेटिंग करायला लागली का?
हा, किरकोळ सेटिंग नव्याण्णव टक्के हलवायच लागत नाही. किरकोळ सेटिंग, जर घास कमी जास्त वाटला आपल्याला, जसं रान असेल एकदम हार्ड रान असेल तर थोडासा घास कमी करणे, रान मिडियम असेल तर थोडासा वाढवणे, पण नव्याण्णव टक्के ते हलवायच लागत नाही, सेटिंग हलवायच लागत नाही कसलंच.
आत्ता आपल्या मार्केटमध्ये ब- जास्त प्रकारच्या पलट्या आहेत. त्या पलट्यांमध्ये आणि ह्या पलटीमध्ये काय फरक फरक आहे?
भरपूर फरक आहे. पलट्या सगळ्याच वापरलेल्या आहेत आम्ही, आता नाव काही सांगत नाही, पण हे पलटीचा मेंटेनन्स हा विषयच नाहीये. बाकीच्या साध्या पलट्यांमध्ये अं, एक वर्ष घेतले, दुसऱ्या वर्षी ते गाळे पडणे, गाळे भरणे आले, तिला गाळा पडणे भानगड नाही, काय नाही. तीन वर्षे झाली, दरवर्षी अडीचशे ते तीनशे एकर नांगरट होते. ते हिशोबाने अक्षी अडीचशे म्हणलं तरी सातशे एकरच्या पुढं, साडेसातशे एकरच्या पुढं नांगरट झालेली. अजून आमची टोकं तशीच आहे, अजून टोकं तुम्ही मारले मेंटेनन्स काय एक रुपयाचा नट नाही टाकला आम्ही तिला, काही नाही.
म्हणजे काहीच मेंटेनन्स नाही अजून. बर.
बाकीच्यांचं आता ते काय अं, भरपूर पलट्या झालं, बरेचच फरक आहे त्याच्यातून ह्याच्यात. ह्याचं मटेरियल जे आहे, मटेरियल सगळं हेवी, ही जाडी पानांची अजून कुठेही एवढं होऊन कुठेही उघडलेलं नाही. ही साईज सुद्धा भरपूर जाड आहे पानाची जाड साईज.
हा.
बाकीचं काय विषयच नाही. शॉफ्ट चांगला आहे. मग जोडणी सोडणी ती सोपी आहे, काय अडचण नाही.
हा.
शेतीला तर आम्हाला आम्हाला आनंद आहे त्यात, आम्ही भरपूर खुश आहे. तीन वर्ष झाली घेतलेली, आता म्हणजे पाय जशी घेतली त्यापेक्षा सुंदर चालते आता.
म्हणजे चालवताना कम्फर्टेबल वाटतं का?
एक नंबर, काहीच बघायचं नाही, एक नंबर चालते पलटी, एकदम व्यवस्थित.